टाइमपास करत बसती, स्वतःच आवरून नाही आणि मला विचार आवरून झालं का.
आवरले माझं.
माझे अनुभव कसे मस्त मस्त घातले.
चला ए बाळा चल
सांगितलं होतं ना.
चल चला, तू मारून आपल्याला किती वेळ झाला म्हणजे आवरायला लागले. चल चल. उई, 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 उई. कुठे नेणार आहे मग आज?
चल ना, तेरे को बताता हूँ मैं किधर जाने का है.
किधर जाने का पत्ता बोल.
पत्ता बोल.
चल भूर जायचं आपल्याला. ए थांब, टोपी काढायची नाही. पप्पा हिला सांगा हो, टोपी काढते ही.
ए आणू टोपी नको काढू.
अरे यार इथं दोरा निघला की हो.
बांध बांध.
बाहेर जाताना तिथं दोरा कसं निघतो दरवेळेस ना.
काय माहिती. हम्म.
मागच्या वेळेस पण तुम्ही बघितलं ना, आपण जेवायला गेलतो. ए खाली बस ना बघ, ही पोरगी तर डायरेक्ट टाईट उभा राहते बघ.
हम्म.
इकडे बघ, खाली बस की जरा.
रडली नाही पाहिजे ती तिकडं, नाही तर रडन नेऊ तिकडं.
कशी ती माहिती का उभा राहते. पिलू पाच गं जेवणी दोन मिनिटं. हे बघ की लावू आपण हं.
अनु तुला आहे ना, तुला तुला आहे ना मी वडापाव चारतो. चल चल वडापाव चालतो तुला.
तिच्या मम्मीला
तुझ्या मम्मीला ना पाणीपुरी चारतो. चला. <laughs> मग काय झालं तुला?
फक्त मला म्हणलं जेवायला नाही तो.
<laughs> जेवायला कशाला जायचं, पाणीपुरी खायची, पाणीपुरी हेच जेवण आहे आज तुझ्यासाठी. तुला काय वाटलं, तुला काय
बघा तुमच्या पोरीनं कशी का काढून टाकली टोपी.
तुला काय वाटलं तुला हॉटेलमध्ये नेणार आहे का मी?
हॉटेलमध्ये जाणार मी पाणीपुरी खायला. कोणी यायला लागले?
काय पाणीपुरी
पाणीपुरी मी घरी पाणीपुरी मी घरी बनवते.
पॉकेट घेऊ दे राव.
चल चला हो. गणू चला चला, टाइम होतोय मग परत.
हम्म.
चलो
तार लावायला लागेल ना.
चला, तुमचं झालं का आवरून?
माझं झालं.
खरं ना?
हो, मला काय आवरायचं ना.
चला मग. मोबाईल माझा, लॉक माझं, घर तुम्हारा,
लाव लाव चल.
सब मेरा और घर तुम्हारा. आता मी हिला घेऊन कसं लॉक लावू?
तिला ठेवायचं.
थांबा, तिला इथं उभा करते.
हम्म.
सारखा जरा दोन मिनिटं इथं उभा राहा बाळा. अहो एक राहिलं ना.
काय अरे तिला ह्याच्यावर ठेव ना, आम्ही धरतो ना. लाव पाटा पाटा. अनु झालं का तुमची तयारी?
आम्ही तर त्याच कपड्यावर असणार.
जेवायला जायचं ना. हो हो हो.
चल.
अरे पागल, हे खोल हे.
काय आता आता मी खोलणार नाही आता. काय विसरला असेल तो.
इथं इथं चावी असेल गाडीची, जाऊ शकत नाही त्याशिवाय.
काय पाहिजे? वा, तुम्ही लय हुशार आहे खरंच गणू. हा,
<laughs> गाडीची चावी असेल बघ त्याच्यात. भेटली का? टेबलवरच आहे.
माझा हात नाही जात तुमच्या लांब आहे तुमचं आहे.
पण आहे ना चावी?
माझा नवरा म्हणून गपचूप बसाव.
गपचूप काय चावी राहिली तू.
आता एवढ्या याच्यामध्ये चावी दिसणार आहे का हो तुम्हाला? तुमचा हात जाईल त्याच्यामध्ये बघा.
रात्रीचं चाललो होतो तर जर्किंग घालायचं ना.
चला निघालोय आपण. कहाँ लेके जाता क्या मालूम अभी मेरा पति.
अभी तेरे को टपरी पे लेके जाऊंगा उधर पानी पानी पूरी पे.
कौन से? हाँ हाँ,
तो बोला ना तेरे को, उधर पानी पूरी खाएंगे, फिर घर जाके सोएंगे.
फिर फिर मैं आपको बात ही नहीं करूंगी घर पे गए बात.
हम्म, बात नहीं करूंगी. एक झपाटा खाएगी तू, एक झपाटा खाएगी मग.
सच में. हम्म. काय
चला चला जेवायला चला, चला चला जेवायला चला. कितने से तू वाले दिल के तुकडे.
गाडी बघा, गाडी लावून.
आपण गेलतो तिथेच आहे का ते?
तीन बंदर आणि आम्ही तीन, आम्ही चौघ बंदर.
जिधर तुम उधर हम, तुम चलाओ हम है.
चलाओ हमें.
हाँ, उनके पीछे.
ऐसा कैसा तेरा हिंदी है रे गणी.
दिल के तुकडे. भगाओ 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 जल्दी जल्दी.
अहो पप्पा, आपण जेवायला चाललोय का या रोडनी?
हाँ?
नाही ते म्हणजे हिला कॉलेजला याच रोडनी येतो ना आम्ही तिघ जण.
हा.
त्यांना काय नाही ते काय माहिती नाही, हा रोड आम्ही जेवायलाच जातो.
हम्म.
तर मग तो म्हणतो काय खायचं असेल तर मग पप्पा आपण जेवायला चाललोय का? अरे नाही बाळा, आज आपण कॉलेजला कॉलेजला जाऊन मग नंतर तो रोड त्याला माहिती आहे.
हा.
पप्पा मामाचं शोरूम आलं आता.
<laughs>
आता आज सकाळी तिथं बाहेरच थांबला होता तो.
म्हणजे कुठे म्हणजे बघ की समोर, म्हणजे तुला बरं नाव
आणि तुझ्या गाडीला ते पहिलं बघ, ते हे घेऊन यायचं ती गाडी, अं, कोणती ती आकार घेऊन यायचा.
हा हा
तर तिला म्हणतो पप्पा पिकअप, बाबाची पिकअप आली बघा पिकअप.
माहिती.
आता बघ.
हो गाणू हाय करते. रोडला तुम्ही ढिंक चिका करा.
ए,
चल की गाणी पुढं, नाही तर मागं तरी राहा. आता हटकून वाजत.
डिपार्टमेंट असेल ना, हटकून आतमध्ये घालणार आपल्याला.
चलो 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 चलो, सिग्नल सुटला, लवकर चला.
रोड नहीं ना मालूम मेरे को.
क्या हुआ?
रोड
वो उधर से गए.
उधर से जाएंगे तो हम भी उधर से ही जाएंगे, टेंशन मत लो.
बहुत ट्रॅफिक आहे गणी.
गाड़ी लगाने के लिए जगह चाहिए.
कुठं थांबवणार आहे? त्या ठिकाणी का पहिले आलतो तिथं?
हाँ
का दुसरीकडे आहे?
सिंग साहब.
हा, किंग साब मध्ये उतरायचं
हा
वरती वाटतं.
ए गाडी लावून पुढं. ए नाही
ताईला घ्या हो.
आणू या.
थांब गणी, मला उतरू द्या. थांब की, थांबा की. चल चल, पुढे पुढे चल, पुढे चल, पुढे चल. थांबा की, उद्या त्यांना.
ते तुमचं फोन नाही आणला.
चला मग.
मुंबईला आहे.
नाही उभं राहता येणार का नाही ते पाहिजे.
हा, तर मी घेईल त्याचा नंबर नाही का. तर ते म्हणले मला की रविवारी या, रविवारी तो फ्री असणार आहे, तर मग त्यावेळेस बघू मग आपण.
गणू, अरे राहिली उभी ती ताई, जाईन तोल बिल सरकन बिकन पाय ऐक.
नाही
नाही कोथरूडला आलो मी.
मला लहान पोरच्या जीवाला सर्वात जास्त घाबरतो.
हा
तुझं
नाही, त्याला औषध पाच मी काल
नाही घेते मग.
तुझं बघून आम्हाला भीती वाटते.
आणलं ना औषध, ते त्या औषधने राहतंय त्याचं. ते आई म्हणले की अं, ते पाच औषध होतं ना, ते पाच म्हणे ते राहतंय ते.
नेऊ नेहासाठी अंडा भुर्जी मागवा. भुर्जी भुर्जी पाव,
अरे मागवलंय आम्ही, व्हेजच खाणार आहे.
पण नाही राहिलं राहिलं.
भुर्जी पाव मागवा.
हा
कंटाळा आलाय मग वरती तेच दिसतंय, रोज रोज तेच खाते ते.
मग पोट भरलं का बघून वर?
कशाने भरलंय.
मग चला आमचे होते की तुला भरले, आम्हाला खाऊ दे की.
काय झालं? हे काय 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 चाललंय तुमचं?
हम्म ती म्हणते वर अंड्याचे बॅनर दिसतात, म्हणलं मग पोट भरलं का बघून. <laughs>
मिसळ आहे रे, अंड्याची नाही.
ए मिसळ हे वडापाव होतोय बा, मला आहे ना आता ते ऐकून ऐकून नको आलं.
ध्यानात बसायला लागली ती मिसळ वडापाव ते अजून काय.
ए कुठे चालली येड?
हा ते मेनू कार्ड
अनु कुठे चालली तू?
दे इकडे.
ए अनु
तुझ्या काय हातात देऊ नाही का तिकडं यायला.
नाही तरी पण नाही. ओव्हन ओव्हन तसं तर इथं रेट कमी आहे का?
हा
अयो
काय
इथं तसं पाहायला गेलं तर रेट जेवणाचे कमी आहेत.
हे हात लावून तो ब्लॉग काढतो.
जेवणाची कमी ना?
नाही तर नुसती एक एक
पाडलं बाई हिनं कवर. घे जरा असं तेवढं.
ये कट कर दे मेरा मेरा वाला कट कर दे.
हम्म नाही आवाज नाही आला याच्यात काय.
मला पण तिथे शांती
एका जागी बसतच नाही हिला, आणायलाच नाही पाहिजे हिला.
ए अनु गप्प बस की मंद. मला वाटलं होतं ती मस्ती करणार आहे.
बाबू म्हणलं ना तुला फेकून दिली ती.
तुला खेळायला चांगलं मोठं ग्राउंड भेटले.
हा तुझं नव्हतं खेळायला. हे बघ धर, अरे बघ
सगळे त्याच्या नादात आहे, सगळे त्याच्या नादात आहे.
हॅलो,
अनु इधर बघ, अनु इकडे बघ. ए अनु, अनु कशाची आहे?
तिला काय ना काय पाहिजे तिला. हे बघ हसती ती.
याय ना अजून जेवण नाही, जेवण याय ना अजून, भूक लागली जाम.
हा ना.
जेवायचं नाही याच्यात, याच्यात जेवायचं ना याच्यात.
चिकन स्पेशल आलं आपलं.
चम्मच दिला तर खाऊ.
ए धर न्या. चम्मच घे ना त्यांच्याकडून.
नाही मी मला एवढं नाही.
बघितलं.
अरे सारखं तिकडे घेते उघडायला. चम्मच मागते
ए अनु
अहो चम्मच घ्या ना त्यांच्याकडून आधी तुम्ही.
नाही चम्मच मागव.
गणे गणे तुला पण चम्मच नाही ना?
मला पण नाही ना, दोन घ्या.
तीन दोन तीन घे. चल.
नाही नाही बस.
फोटो काढलाय ना गाडा?
फोटोच काढतो.
टाकी गणू पोरीला खरंच तर आनंद पापड पण तुझ्या हातात.
घे तर दिला टाकून खाली.
गणू तुला तिकडून उभा कर.
तुला चमचे
खाले दगडी येते, दगडी उचलीन खाईन.
धर ना पापड, धर ना पापड खा ना.
अरे पापड दिला.
गेलं तर शांत बसतच नाही.
लेट संपल्यावर कसं चालू होईल?
हे हॉटस्पॉट चालू कर.
काढलं ते.
पनीर खाते का चिकन खाते गणू?
चिकन.
आम्ही गरीब माणसं, आम्ही पनीर खातो.
नाही, रोटी घे.
रोटीच्या बरोबर.
धर.
तुला घ्या राखू.
रोटी त्याच्यात सोड.
का ग? हा पोट भरून.
मला नाही त्याला.
त्यालाच येतो.
नाही.
काय झालं?
तुझं झाकण पडले.
हम्म, काय झालं? वैताग दिलाय खरे पोरीनं.
धर. हे हाय इथं.
अरे हाय की इथं.
हा
खा की तू.
ते काय? हा फरटी नाहीये फ्रुटी इथं.
काय आहे?
त्यांनी त्याच्यात मध्ये मसाले ठेवलेत. जा विचारून त्यांना आहे का
लिंबू हा पिळून.
तुला माहिती आहे मला लिंबू आवडतो.
पाहिजे. ए रोटी घ्या.
काय पाहिजे गणू?
म्हणून का
भाजी की ताट? हम्म
काय पाहिजे?
रसा घे की. काय पाहिजे ताई त्याला? त्याला काय पाहिजे? रोटी.
माझा.
ए राखी रोटी घे त्यातली थोडीशी घेतात कर.
घे की ग.
ए, बिर्याणी झाली नसेल तर त्यांना सांगा, हापच सांगा, ऐक नाही?
कोण सांगितलेलं बाळा?
याच्यात पण आहे ना भात.
मी म्हणले जर त्यांनी टाकला नसेल तर बघा आणि हाफ करायला सांगा.
काय डबल डबल सांगताय तुम्ही?
हम्म काय मोबाईल पाडून ती.
मला नाही खोलता येत. झाली का दादू? मला खोलता येत नाही.
जणू तिला खोलून, त्याला खोलून दे रे बॉटल.